बघा मित्रांनो, कसा जोरात पाऊस चालू आहे. माझी छत्री बघा मित्रांनो, आमच्या इथं झाड मोडून ओमने नवीन छत्री काढली बघा घरातून. गुडघ्यापर्यंत पाणी इथं, सगळीकडे पाणीच पाणी. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी मी मस्त पाण्यामध्ये भिजून आलोय. सकाळी सकाळी बाहेर गेलो होतो एकदम, म्हणजे मला कालपासून वाटत होतं भिजावं म्हणून. आज एवढा पाऊस पडतोय रात्रीपासून. आमच्या इथं रात्री तीन वाजेपासून लाईट पण नाही घरामध्ये. आज मला वाटत नाही की लाईट येईल म्हणून लवकर, कारण की कंटिन्यू पाऊस चालू आहे बघा, कंटिन्यू. कमीत कमी आज चार दिवस झाले, चार दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे. पावसात थांबायचं नाव घेत नाहीये. आणि मी मस्त पावसात भिजून आलाय आज सकाळी सकाळी, लय भारी वाटतंय. आणि मी आंघोळ पण केली नव्हती, तसाच मी दूध घ्यायला गेलो आणि तिकडनं पूर्ण भिजून आलो. म्हणजे चालूच होता पाऊस. मी विदाऊट मी रेनकोट बिनकोट काही घातला नाही, गाडी घेऊन गेलो, मस्त पावसात भिजून आलो. खूप भारी वाटतंय थंड थंड पावसात. आता मला वाटतंय की मला सर्दी होईल, पण झाली झाली, नाही नाही नाही. तर चला मित्रांनो, आता मी जातो घरात, कारण की अजून आंघोळ करायची बाकी माझी. ओला तर झालोय, पण आंघोळ करायची अजून पुन्हा. तर चला भेटू पुन्हा. सकाळी सकाळी चहा झाली म्हणजे तयार रेडी. आता टोस्ट पण दिले तेजूने खायला. आईची चहा पित आहे, आप्पा पण पित आहे.
मी पिला केव्हाचा.
रोमा,
परत रोड तोंड कसं दाखवून घेतलं का तर रुमाल.
याची आंघोळ झाली नाही अजूनपर्यंत. तू आंघोळ का करत नाही रोमा? शाळा नाही याच्या, सुट्टी आहे, त्यामुळे आंघोळ करत नाही. बघा बघा मित्रांनो, असं पोरगा आहे का तुमच्या घरात कोणी? हे बघा कसं नाटकं करत आहे. बघा मित्रांनो, आमच्या इथं झाड मोडून पडलं आहे. म्हणजे वरतून झाडाची फांदी खाली पडली आहे. आकार बघा केवढी मोठी फांदी पडली आहे. नशीब माझी गाडी या साईडला आहे आणि हे फांदी या साईडला पडली. पंढरी शेठ, काय करायचं मग झाडाचं आता?
काय करता, आता पडला नाही का, आता ते बाजूला काढायला लागेल.
कधी काढणार बाजूला?
अं, काढू ना पाऊस थांबल्यावर.
पाऊस कधी थांबायचा? पाऊस नाही थांबत आता. गाडी लावायचा प्रश्न पडलाय आता मला, काय करावं तेच कळणार झालंय. लय वरतून पडली बघा, ते बघा दिसत असेल तुम्हाला वरती. ओमने नवीन छत्री काढली बघा घरातून.
उलट झाले.
हा, उलटी झाली का? ओमची छत्री उलटी झाली आहे.
दे ना.
पाणी जास्त तुंबल्यामुळे इकडे रवी पाणी काढण्याचा प्रयत्न करतो. हा
काय काय करता, एवढा पाऊस पडतोय.
पावसामध्ये हा बघा कसं कसरत करतोय पाणी काढण्यासाठी, घरात पाणी जाऊ नये म्हणून. त्याच्या घरापर्यंत पाणी आलंय बघा इथपर्यंत.
कमी अजून.
मी सकाळी सकाळी आलोय शावणीकडे. आमची पिल्लू बघा सकाळी सकाळी मला अशी बघत होती, जशी काही तिला वाटत होतं की मामा मोबाईल मधून बघतोय म्हणून. का ग भांडण करू नको ग मनीषा.
ओम्या आलाय, ओम्याला सांगते मी.
होतं मनीषा खूपच वैतागलेली होती सकाळी सकाळी, मी बघितलं. आता मग मी आता घरी चाललोय माझ्या माझ्या. तर चला मित्रांनो, आता मी चाललोय माझ्या घरी. आणि शंकर राणा काहीतरी विचार करता इथं बस उभे राहून पावसामध्ये. मला तर वाटतं की पाऊस काही कमी होणार नाही. काय शंकर राणा, यांना दांडकी काढून ठेवली आहेत पावसाला पटकवण्यासाठी. आता ट्रॉफिक जाम बघा इथं, म्हणजे बाहेर जायला कुठं चान्स नाही तिथं. ते सगळ्याकडे गाड्याच गाड्या उभ्या आहेत. चाललोय वसईचा ब्रिज बघण्यासाठी, म्हणजे पुलावरनं पाणी चालू आहे असं सांगतायत लोक. तर बघतो, तुम्हाला पण दाखवतो कुठं पाणी भरलंय. तर मित्रांनो आता हा नाला बघा किती तुडुंब भरून वाहतोय, म्हणजे हा खाडीला मिळतो नाला पूर्ण भरलेला आहे, त्यामुळे सगळी ट्रॉफिक त्या साईडला थांबलेली आहे. पण जास्त पाऊस आहे आणि त्या पावसामध्ये बघा कंबरेबरोबर पाणी येतं. आता एक बाई आणि पुरुष गेला, मी तुम्हाला दाखवलं बघा, व्हिडिओ बघा पूर्ण. आणि लोकांना असं गांभीर्य नाही या गोष्टीचं की आपण बुडू का काय, फक्त जातायत जातायत. मी पण बघायला आलोय बघा, हे सगळे शोरूम आहेत कारचे. तिथं रेमंडचं आहे, इथं हुंडाईचं आहे, त्यानंतर टाटा आहे, नेक्सॉन आहे. त्या सगळ्या शोरूमच्या पायऱ्यांपर्यंत पाणी चढलेलं आहे मित्रांनो इथं. आणि या बघा व्ही एम सीच्या बसेस कशा अटकल्या आहेत मध्ये. हे काय करतायत लोक काही कळत नाहीये. ह्या बघा बघा मित्रांनो कसा जोरात पाऊस चालू आहे. माझी छत्री पण उडू उडू करते, तरी पण मी छत्रीमध्ये दोन व्हिडिओ बनवतोय. अरे यार एवढा माहित होतं तिने व्हिडिओ बनवतो मी, कोणी लाईक तरी करत जा यार. अरे थोडं माझा आवाज क्लिअर येत नसेल त्यामुळे व्हिडिओ माझे काही एवढे व्हायरल होत नाहीत, परंतु होतील हळूहळू, मला गॅरंटी आहे, मला स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. तर चला मित्रांनो चाललोय मी आता घरी. बघा माझ्या मागे कसा पाणी चालू आहे आणि पूर पण आलाय ना ओढ्याला. बाहेर चालू आहे पाऊस आणि ओमला बनवले आज पॉपकॉर्न. मला पण देशील का? आ का एकटा एकटा खाशील?
हा ना.
आमच्या घरात लाईट पण नाही आहे, सगळ्याकडे अंधार अंधार आहे, नुसतं अंधार आहे. आमचं इन्व्हर्टर पण बंद झालं आहे का रोमा? बघा बाहेर अजून एक पाऊसच चालू आहे आणि मध्ये आम्ही पॉपकॉर्न खातोय. नो एवर शाईन बेस्ट, एवर शाईन आहे हा एरिया, एवर शाईनचा. बघा पाणी बघा किती भरलंय मित्रांनो. म्हणजे आम्ही फिरायला आलोय बाहेर पूर्ण, म्हणजे वसई एवर शाईनचा एरिया आहे. मी बाईक घेऊन आलोय मित्राची. बघा पाणी म्हणजे पाणी भरलेलं आहे. मित्रांनो स्टेशनचा रोड आहे बघा किती भरलेला आहे फुल असा पाण्याने. आम्ही आलो होतो फिरायला बाहेर बघण्यासाठी. खरंच खूप मजा येते इथं. पाणी पाणी भरलाय सगळ्याकडे, पाणीच पाणी आहे बघा. हे बघा हे मधुबन आहे. सगळं म्हणजे एरिया पूर्ण पाण्या पाण्याने गच्च भरलेला दिसतोय. आता आम्ही फसलोय, आता गाडी लोटून लोटून चाललोय बघा. आईनूर आणि मी काय दोघच जण, मस्त मजा येते बघा. गुडघ्यापर्यंत पाणी इथं, सगळीकडे पाणीच पाणी आहे बघा. सगळी लोक अशी वैतागली आहेत आज पाण्याला बघा. कोण रिक्षा लोटते, कोणी गाडी लोटते. खरंच भारी मजा वाटते. म्हणजे मी एवढे वर्ष आले, तीन वर्षात फर्स्ट टाइम असं झालं इकडे. अख्खा पाऊस वरतून चालू, खालून पाणी चालू, म्हणजे सगळा एरिया असा म्हणजे पूर्ण पाण्याने भरलेला आहे. मी <laughs> मला चालता पण येत नाही तरी पण चालतोय. आमचा आयनूर आहे माझा जोडीदार एक, तो बोलला की फिरायला जाऊ बोलतो बाहेर, आणि बाहेर फिरायला आलो आणि हे बघा आमची हालत अशी झाली आज. आता गाडी चालू होते नाही होत काय माहीत, होईल माझ्या मते चालू, बघू आता. वसंत नगरीमध्ये पण भरपूर पाणी भरलंय बघा. हे बघा वसंत नगरी आहे आणि तिचा जो रोड आहे तो पूर्ण पाण्याखाली गेला आहे त्या साईडचा. तर चला आम्ही चाललो आता घरी, कारण की आम्ही खूप फिरलो आणि खूप मजा घेतला पावसाचा, आणि अशी मजा कधी आयुष्यात आली नाही, अशी मजा घेतली मी यावर्षी. खूप फिरलो म्हणजे खूप ठिकाणी फिरलो पावसात. मला वाटत होतं की मला जायला भेटणार का नाही भेटणार, परंतु माझा मित्र जोडीला आला, त्यामुळे मी एकदम फास्टमध्ये गेलो आणि फास्टमध्ये फिरून आलो. एक नंबर वाटला. हा एक्सपिरियन्स मी आयुष्यभर विसरणार नाही आणि हा माझा सेव पण राहील पावसातला. की वसईमध्ये मी फिरताना पाऊस एवढा जोरात होता आणि रस्ते, नाले, नद्या सगळ्या भरलेल्या होत्या. बघा रोडवर पाणी कसं तुंबलेलं आहे बघा आता इथं.
बघा, हा सगळ्यात मेन एरिया आहे वसईचा. हे वर्षाईन त्याच्यामध्ये पाऊस पाणी भरलेलं आहे बघा पूर्ण. आज मला माझ्या मित्राच्या घरी जेवण आहे, तर मी चाललोय जेवायला. तर त्यांनी आज काहीतरी त्यांच्या इथं म्हणजे काहीतरी ते म्हणतात ना सवासणी जेवू घालतात, तर त्या जेवणामध्ये मला पण जेवण बनवलं त्यांनी. म्हणजे माझी बहीणच आहे ती मनीषा, तिच्या घरी जेवायला चाललो आहे. चला आज काय बनवलं आहे बघतो जेवायला. आत्ता संध्याकाळचे वाजले सहा. आता पाण्यात थोडीशी म्हणजे वातावरण मोकळं झालं आहे आता थोडंसं का, परंतु मला वाटत नाही की वातावरण बघून बघा तुम्ही पण बघा की पाऊस येणार नाही म्हणून. हंड्रेड पर्सेंट पुन्हा पाऊस येणार, कारण की वातावरण जैसे ते तैसेच आहे आणि हळूहळू बारीक बारीक थेंब पडायला लागले आता. मला वाटलं की पाऊस गेला, परंतु नाही, पाऊस पुन्हा येणार. बघा सुरू झाला आहे पाऊस पुन्हा, म्हणजे दहा पंधरा मिनटं थांबता येईल, पुन्हा पाऊस येत आहे. असं वाटतं की पाऊस गेला पण जात नाही. कंटिन्यू चालू आहे, दोन चार दिवस झालेत कंटिन्यू पाऊस आहे. असं नाही की मोकळी काय म्हणून. मी सकाळी बाहेर गेलो होतो बघायला, त्यावेळेस खूपच पाऊस बघितला. तर चला आता घरात जावं लागेल, कारण पाऊस जर आला तर ओला होऊन जाईल आणखी. ओम आलोय हर्षदच्या बड्डेला. काय रे ओमा, आम्हाला खायचा आता खास केक. पंढरी शेटच्या घरी बसलोय. हे बघा तेजा पण इथं, तेजाची मम्मी पण आहे आणि तेजाचे पप्पा पण आहे. तर चला मित्रांनो, आम्ही आता ते हर्षदचा केक कापल्यानंतर केक खाणार आणि मग घरी जाणार. त्याचा बड्डे आज. सगळे पोरं आजूबाजून बसली बघा, मस्त केक पण आणलाय. दोन केक आणले त्याने हर्षदने, एक जागृतीने आणला असेल हंड्रेड पर्सेंट. बघा गर्दी किती आली आहे. भूषण दादाने आणलाय का? चला मित्रांनो, आलोय मी आता हर्षदच्या बड्डेला गेलो होतो, मस्त बड्डेचा केक मी खाल्ला, आलोय घरी. तर चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. झाला बड्डे झाला हर्षदचा, एकदम जोमात बड्डे झालाय.